नमस्कार मैत्रिणींनो, namarata's Creation या माझ्या यूट्यूब चॅनलला तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण नवीन प्रकारचे आणखीन एक फूल शिकणार आहे आणि त्या फुलांची मी तुम्हाला षटकोनाभोवतीची रांगोळी कशी करायची ते सांगणार आहे. चला तर मग फूल बनवण्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहूया. रंगीत मोती दोघंही 6 नंबरचे आहे, नायलॉन धागा, कात्री आणि सुई. हे पहा, हे अशा प्रकारचे फुलं आपल्याला बनवायची आहे आणि ह्या फुलांचे पुढच्या भागात मी तुम्हाला मैरपसुद्धा करून दाखवणार आहे. आज आपण ह्याची देवाजवळ ठेवण्याकरता रांगोळी करणार आहे षटकोनाभोवतीची. चला तर मग आपण सुरुवात करूया. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग आपण आता हे फूल बनवायला सुरुवात करूया. हे पहा, सुई घेतलेली आहे. सुईमध्ये हा एवढा असा धागा ओवून घेतलेला आहे. हा एवढा धागा ओवून घेतला आहे. धाग्याला मागे मी गाठ पाडून घेतलेली आहे. चला मग आपण फूल बनवूया. धाग्यामध्ये आपल्याला 6 रंगीत मोती ओवून घ्यायचे आहे. आधी आपण षटकोनच तयार होणार आहे ह्याच्यामध्ये आणि षटकोनानंतर एक छोटीशी डिझाईन मी तुम्हाला त्याच्यात फुलाची दाखवणार आहे. तसा हा मोती आपण ओवून घेणार आहे. मी लाल आणि पिवळा रंग घेतलेला आहे. तुम्हाला जो कलर आवडेल तो तुम्ही घेऊ शकता. हे पहा, 6 मोती मी धाग्यामध्ये ओवून घेतलेले आहे. आणि आता आपल्याला काय करायचं, हा जो गाठीजवळचा मोती आहे ह्याच्यातून आपल्याला सुई वरती काढायची आहे. अशी अशी सुई वरती काढून घेतल्यानंतर धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. पहा, हा असा धागा आपण ओढून घेतला, असा आपला गोल तयार झालेला आहे. हा गोल तयार झाल्यानंतर आपण प्रत्येक मोत्यातून सुई बाहेर काढून घेणार आहे, म्हणजे आपला हा गोल व्यवस्थित असा तयार होईल. हे पहा, मी सगळ्या मोत्यांमधनं सुई परत एकदा काढून घेते आहे. ही अशी आपण सुई काढून घेतलेली मोत्यामधून, ही अशी सुई काढून घेतलेली आहे. आता आपण काय करणार आहे, आता इथे ह्या मोत्यातून सुई बाहेर काढलेली आहे. इथे 2 पिवळे मोती, एक लाल मोती आणि 2 पिवळे मोती असे आपल्याला इथपर्यंत पाकळ्या बनवायच्या आहे. आता हा आपण षटकोन करणार आहे, तो पहा.
आधी मी तुम्हाला षटकोन दाखवते आहे. हे पहा, हे 2 पिवळे मोती, त्याच्यामध्ये एक लाल मोती, नंतर परत 2 पिवळे मोती, असे आपण एकूण 5 मोती धाग्यामध्ये ओवून घेतलेले आहे. पहा, 2 पिवळे, एक लाल, 2 पिवळे असे आपण मोती 5 ओवून घेतलेले आहे. आणि ज्या मोत्यातून सुई काढली आहे त्याच मोत्यातून समोरच्या दिशेने आपल्याला सुई अशी बाहेर काढायची आहे. सुई बाहेर काढून घेतल्यानंतर धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. हे पहा, असा धागा ओढून घेतला, इथे आपली एक पाकळी तयार झालेली आहे. आता लगेच आपण ही जो शेजारचा मोती आहे लाल, त्याच्यातून सुई परत समोरच्या दिशेने बाहेर काढणार आहे. पहा, ही सुई बाहेर काढून घेतलेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. आता इथे 2 पिवळे, 1 लाल, 2 पिवळे असे 5 मोती आपण ओवून घेतले. आता काय करायचं, 2 पिवळे, 1 लाल, 1 पिवळा असे 4 मोती आपल्याला इथपर्यंत करायचे आहे. ह्याचीच मी तुम्हाला पुढे मैरपही कशी करायची ते दाखवणार आहे. ही छोटीशी मी डिझाईन रांगोळीची तुम्हाला आज दाखवते. हे पहा, 2 पिवळे मोती, 1 लाल मोती आणि 1 पिवळा मोती असे आपण आता 4 मोती ओवून घेतलेले आहे. हे 4 मोती ओवून घेतल्यानंतर हा जो पिवळा मोती आहे वरचा, ह्या 2 मोत्यांमधला हा जो वरचा मोती आहे त्याच्यातून आपण सुई अशी वरच्या दिशेने बाहेर काढलेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. असा धागा ओढून घेतला आणि परत आपण ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली तो एक मोती, त्याच्यातून सुई बाहेर काढली पहा, आणि परत त्याच्या पुढचा एक मोती. हा षटकोन सांगते मी तुम्हाला, हा षटकोनाची डिझाईन. हा परत आता आपण 2 पिवळे, 1 लाल आणि 1 पिवळा असे 4 मोती आपण ओवून घेतलेले आहे. आणि आता परत हे जे 2 पिवळे मोती त्याच्यातला हा वरचा पिवळा मोती त्याच्यातून आपण सुई बाहेर काढणार आहे. अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. परत ज्याच्यातून सुई बाहेर काढली तो एक मोती, त्याच्यातून सुई बाहेर काढली पहा, आणि त्याच्या पुढचा एक मोती, ह्याच्यातूनही आपण सुई बाहेर काढून घेतलेली आहे. अशी सुई बाहेर काढल्यानंतर परत आता आपण 1, 2 पिवळे मोती, 1 लाल मोती, 1 पांढरा मोती असे 4 मोती परत आता ओवून घेणार आहे.
हे पहा, हे 4 मोती आपण ओवून घेतले आणि आता ह्या एका पिवळ्या मोत्यातून आपण सुई बाहेर काढून घेणार आहे. आणि ज्याच्यातून सुई काढली तो एक मोती आणि त्याच्या पुढचा एक लाल मोती, असे 2 मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. आता परत 2 पिवळे मोती, एक लाल मोती आणि एक पिवळा मोती, असे परत 4 मोती ओवून घेतलेले आहे. आणि हा जो पिवळा मोती आहे त्याच्यातून सुई बाहेर वरती काढली, पहा धागा ओढून घेतलेला आहे. किती पाकळ्या झाल्या आपल्या, 1 2 3 4 5. आता आपण शेवटची पाकळी करणार आहे. आता ज्याच्यातून सुई काढली तो एक मोती, अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे आणि त्याच्या पुढचा हा एक रंगीत लाल मोती, ह्याच्यातूनही सुई बाहेर काढलेली आहे आणि त्याच्या पुढचा हा एक पिवळा मोती, ह्याच्यातून सुई बाहेर काढलेली आहे. आणि आता पहा, आता आपण काय करणार आहे, 1 2 3, हे 3 मोती इथे आहे, असेच 3 मोती आता आपल्याला खाली घ्यायचे आहे. तर एक पिवळा, एक लाल आणि एक पिवळा, असे 3 मोती आपण आता धाग्यामध्ये ओवून घेतलेले आहे पहा. आणि आता आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. हा आपला इथे षटकोन तयार झाला पहा. हा षटकोन तयार झाल्यानंतर आता आपल्याला सुई खालच्या दिशेने काढायची आहे ह्या 3 सरळच्या मोत्यातून. आता पहा मी सुई कशी बाहेर काढते. हा षटकोन आला तुमच्या लक्षात. आता आपण हा एक लाल मोती त्याच्यातून सुई बाहेर काढू. सोपी डिझाईन एकदम तुमच्या लक्षात आलीच असेल. आणि मित्रमैत्रिणींनो, माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे पहा, आता आपण ह्या 2 मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. हे 2 मोती आणि आता आपण 2 पिवळे मोती धाग्यात ओवून घेणार आहे. आपली डिझाईन होत आलेली आहे. हे पहा, हे 2 मोती, त्याच्यामध्ये एक लाल मोती, हे पहा, आणि परत 2 पिवळे मोती, असे आता आपण 4 मोती धाग्यामध्ये ओवून घेतलेले आहे. आणि आता काय करणार आहे पहा आपण. आता आपण हे जे 2-3 मोती आहे त्याच्यातले हे समोरचे 2 मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढणार आहे. हा एक मोती आणि त्याच्या पुढचा हा एक मोती, अशा 2 मोत्यातून सुई बाहेर काढून घेतलेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. आणि आता पहा, आता आपण हे 2 मोती, हा आणि हा, हे 2 मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढणार आहे.
आणि हा एक लाल मोती. तुम्हाला जर एवढीच डिझाईन आवडली असेल तुम्ही एवढी डिझाईन ठेवू शकतात, किंवा तुम्ही ह्या मोत्यातून सुई बाहेर काढून 2 मोती येऊन तुम्ही डिझाईन 3 मोत्यांची करू शकतात, किंवा तुम्हाला ही एक डिझाईन सांगते, 3 मोती येऊन ह्या मोत्यातून सुई काढून तुम्ही चौकटसुद्धा इथे करू शकतात. आता मी 3 मोती धाग्यामध्ये ओवून घेणार आहे लाल रंगाचे. हे पहा, मी हे 3 मोती ओवून घेतलेले आहे आणि त्याच लाल मोत्यातून परत आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. ही सुई काढून घेतलेली आहे, धागा व्यवस्थित ओढून घेतलेला आहे. आता आपल्याला गाठ पाडायची. आपलं हे फूल इथे तयार झालेलं आहे. आता आपण ह्याच्यातून सुई बाहेर काढली, परत आपण इथे गाठ पाडून घेऊ. हे पहा, ही सुई ह्या गोलातून काढली आहे, हा धाग्याचा गोल तयार झालेला आहे. सुई बाहेर काढली धाग्यातून आणि धागा ओढून इथे गाठ पाडून घेतलेली आहे. आणि परत आपण पुढच्या 2 मोत्यातून सुद्धा सुई काढून गाठ पाडून घेऊ, म्हणजे आपली ही गाठ पक्की तयार होते. हे पहा, ही सुई बाहेर काढली, हा धाग्याचा गोल तयार झाला, धाग्याच्या बाहेर सुई काढली, गोलाच्या बाहेर धागा ओढून घेतला आणि इथे अशी गाठ पाडली. उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेणार आहे. हे फुलं उद्या मी पुढच्या भागात मी तुम्हाला ह्याची महिरपसुद्धा सांगणार आहे कशी बनवायची ते. आज मी तुम्हाला षटकोनाची रांगोळी सांगते आहे. आता मी तुम्हाला षटकोनसुद्धा सांगितलेला आहे. तर हे पहा, मी हा अशा प्रकारचा षटकोन केलेला आहे, थोडा मोठा केलेला आहे आणि त्याच्याभोवती आता आपण हे फुलं ठेवून त्याची रांगोळी तयार करणार आहे. हे पहा, षटकोनाभोवती फुलांची केलेली रांगोळी. मैत्रिणींनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला माझी ही रांगोळी आवडली की नाही ते कॉमेंट्सद्वारे कळवा आणि रांगोळी कशी झाली ते सुद्धा मला कॉमेंट्सद्वारे कळवा. चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओला. तोपर्यंत बाय बाय.